पाकिस्तानचा तर कायमचा बंदोबस्त होणारच आहे, कारण ज्या दिवशी पहलगाम या ठिकाणी बेकसूर निरपराध या नागरिकांना गोळ्या घालण्याचं काम पाप केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं, तेव्हापासून या देशातला नागरिक संताप चीड व्यक्त करतोय. मी स्वतः तिकडे गेलो होतो, मी पाहिलं त्यांच्या भावना. तिथल्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ भेटले, मला म्हणाले आता तुम्ही आम्हाला आलात, भेटलात, आता आम्ही सुखरूप घरी जाऊ शकतो, ही खात्री आम्हाला आली, विश्वास आम्हाला आला, असं त्या म्हणाल्या. हा विश्वास आहे. विमान लावून आपण केलं, राज्य सरकारने मदत केली, सगळ्यांनी मिळून मदत केली. आणि म्हणून हा भारत जो आहे हा पूर्वीचा भारत नाही, हा घुसके मारेंगे वाला भारत आहे. आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि म्हणून या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना देशवासियांच्या भावना कळतात. त्यांनी तात्काळ गृहमंत्री, संरक्षण मंत्री यांना काश्मीरमध्ये पाठवलं, स्वतः परदेशातला दौरा रद्द केला आणि या सगळ्या ज्या काही पाकिस्तान या दहशतवाद्यांच्या मागून पाकिस्तान जे कारवाई करतोय त्याला जशास तसं उत्तर या देशाकडून आणि आपल्या सैनिकांकडून मिळाल्याशिवाय राहणार नाही. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से, ही भूमिका प्रत्येक देशवासियाची आहे. पूर्वीचं सरकार नाही, पूर्वी आपल्या सैनिकांच्या माना कापून घेऊन पाकिस्तानमध्ये गेलेले उदाहरण आपण पाहिली आहे. परंतु आताचा भारत हा देशवासियांच्या जे बलिदान आहे ते व्यर्थ जाऊ देणार नाही, हा विश्वास आपल्याला आहे. आणि म्हणून खासदार महोदय, बिलकुल तुमची भावना जी आहे या तमाम या देशवासियांची भावना तीच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची तीच भावना आहे.